नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात एक महत्त्वपूर्ण अशी अपडेट आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात न्यायालयात याचिका दाखल करण्यात आली होती. त्यावरती सरकारने त्यांचं स्पष्टीकरण त्यावेळी त्या ठिकाणी दिलेलं आहे. म्हणजे वित्तीय तूट निर्माण होते, म्हणजे थोडक्यात लाडकी बहीण योजना त्या ठिकाणी बंद करण्यात यावी या संदर्भाची याचिका ही त्या ठिकाणी न्यायालयात होती, नागपूर खंडपीठात त्या ठिकाणी होती. तर सरकारने त्यावरती स्पष्टीकरण दिलेलं आहे. म्हणजे कोणती वित्तीय तूट ही त्यामुळे होत नाही आहे किंवा सक् सरकार त्या ठिकाणी सक्षम आहे. म्हणजे ही काही योजना जी आहे ती सरकार पुढेसुद्धा चालवणार आहेत. म्हणजे सरकारला या न्यायालयाने त्या ठिकाणी विचारणा केली गेली होती, तो सरकारचं मत याविषयी त्या ठिकाणी जाणून घेतलं गे विचारण्यात आलं होतं. तर यामुळे आत्ता जी काही लाडकी बहीण योजना जी आहे ती पुढेसुद्धा चालू राहणार आहे, कारण सरकारने त्याचं स्पष्टीकरण न्यायालयामध्ये तशा पद्धतीने त्या ठिकाणी दिलेलं आहे. म्हणजे ज्या लाडक्या बहिणी आहेत त्यांच्यासाठी ही आनंदाची बाब आहे. म्हणजे ही योजना पुढेसुद्धा चालू राहणार आहे. आणि ज्या लाखो महिला, करोडो महिलांना जे काय दीड हजार रुपये हे त्या ठिकाणी महिन्याला मिळत आहेत ते इथून पुढेसुद्धा त्या ठिकाणी मिळत राहणार आहेत. पण त्यामध्ये एक छोटीशी बाब अशी, सव्वीस लाख महिला म्हणजे सव्वीस लाखापेक्षा ज्या जास्त महिला आहेत त्यांचे हप्ते या ठिकाणी बंद करण्यात आलेले आहेत, त्या पडताळणीमध्ये आहेत. जे काही गरीब महिला आहेत त्यांना गरजू आहेत त्यांना लाभ त्या ठिकाणी भेटणं गरजेचं आहे, पण त्यांना त्या ठिकाणी लाभ मिळत नाही आहे. जून जुलैचा हप्ता त्यांना त्या ठिकाणी मिळालेला नाही आहे, तो त्यांना त्या ठिकाणी मिळावा, त्यांची पडताळणी लवकरात लवकर व्हावी अशी त्यांची त्या ठिकाणी अपेक्षा आहे. कारण अंगणवाडी सेविका असतील, मदतनीस असतील किंवा तालुका स्तरावरील ज्या काही कोणते अधिकारी असतील दुसरी, त्यांच्यामार्फत लवकरात लवकर पडताळणी होऊन त्या ठिकाणी त्यांना हप्ते पुढे चालू राहतील अशी त्यांची त्या ठिकाणी अपेक्षा आहे. कारण ज्या महिलांचे हप्ते बंद केलेले आहेत म्हणजे ते गव्हर्मेंट सर्वंट असतील किंवा एका रेशन कार्डवरती जास्त महिला लाभ घेत असतील, अडीच लाखापेक्षा जास्त उत्पन्न असेल, घरात चारचाकी गाडी असेल, म्हणजे जवळपास अशा ज्या अटी शर्ती होत्या अशा अटी शर्तींचं त्या ठिकाणी जे काही हप्ते त्या ठिकाणी बंद करण्यात आलेले आहेत. त्यांची पडताळणी झाल्यानंतर ज्या पात्र महिला असतील त्यांना त्याचा लाभ त्या ठिकाणी देण्यात येणार आहेत. पण ज्या मग गरजू महिला आहेत त्या पात्र आहेत पण त्यांना त्या ठिकाणी त्यांचा हप्ता वितरित होत नाही आहेत, तर लवकरात लवकर ती पडताळणी होऊन त्यांना लाभ त्या ठिकाणी मिळावा अशी त्यांची त्या ठिकाणी इच्छा आहे. त्यामुळं ला लाडकी बहीण योजना पुढेसुद्धा चालू राहणार आहे. आता ऑगस्ट महिन्याचं हप्त्याचं वितरण हे चालू आहे, त्यामुळं लवकरात लवकर ज्या काय अपात्र करण्यात आलेल्या महिला आहेत त्या पात्र असतील त्यांनासुद्धा पुढील हप्ते त्यांच्या अकाउंटवरती लवकरात लवकर जमा होतील अशी अपेक्षा. ही महत्त्वपूर्ण माहिती होती मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.